ताहाराबाद केंद्रात 12वीच्या परीक्षेला सुरुवात. कॉपीमुक्त अभियानासाठी प्रशासन, पोलीस व पालकांचे सहकार्य. आपण पाहतात 24x7 news report channel. ताहाराबाद केंद्रात आज इयत्ता 12वीच्या परीक्षेला शांततेत आणि शिस्तबद्ध वातावरणात सुरुवात झाली आहे. सन 2025-26 या शैक्षणिक वर्षातील वार्षिक परीक्षेच्या पार्श्वभूमीवर कॉपीमुक्त अभियान यशस्वी करण्यासाठी दक्षता समिती, पोलीस प्रशासन आणि पालकांच्या सहकार्याने विशेष नियोजन करण्यात आले आहे. मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल ताहाराबाद येथे हे परीक्षा केंद्र असून या ठिकाणी एकूण 365 विद्यार्थ्यांनी परीक्षेसाठी सहभाग नोंदवला आहे. विद्यार्थ्यांच्या आसन व्यवस्थेसाठी शाळेमार्फत 16 वर्गखोल्यांची व्यवस्था करण्यात आली असून एका दिव्यांग विद्यार्थ्यासाठी स्वतंत्र खोली उपलब्ध करून देण्यात आली आहे. या परीक्षा केंद्रासाठी 16 पर्यवेक्षक व 3 राखीव पर्यवेक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. केंद्र अध्यक्ष म्हणून SR Deshmukh तर उपकेंद्र संचालक म्हणून श्रीमती RR Sonawane आपली जबाबदारी पार पाडत आहे. परीक्षेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शाळा व्यवस्थापन व परीक्षा केंद्राच्या वतीने स्थानिक दक्षता समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीत डॉक्टर प्रशांत सोनवणे, योगेश नंदन, कैलाश मोरे, सुरेश महाजन, भाऊसाहेब नांद्रे, विलास निकम, कमलेश पवार यासह सामाजिक कार्यकर्ते सक्रियपणे सहभागी आहेत. विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र ताहाराबाद येथील आशा सेविका व परिचारिका परीक्षा काळात उपस्थित आहेत. तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी यासाठी जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी चोख बंदोबस्त ठेवून आहेत. एकूणच ताहाराबाद परीक्षा केंद्रावर 12वीची परीक्षा अत्यंत शांत, सुरक्षित आणि कॉपीमुक्त वातावरणात पार पडत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. 24x7 news रिपोर्टसाठी मुख्य संपादक उमेश मोरेसह तालुका प्रतिनिधी परशुराम आयरे, जायखेडा, सटाणा.
आज ताहाराबाद या ठिकाणी 12वीच्या परीक्षा शांततेत सुरू झालेली असून ताहाराबाद या केंद्रावर जवळपास 362 मुलं परीक्षार्थी आहेत आणि या ठिकाणी 16 ब्लॉक्स केलेले आहेत. एक ब्लॉक जो आहे तो अंधसाठी स्पेशली ठेवलेला आहे आणि या ठिकाणी आपण बघतायत की परीक्षा अतिशय शांततेत चालू आहे. स्क्वॉडही आलेला आहे, संचालक साहेब आलेले आहे, डेप्युटी डायरेक्टर साहेब आलेले आहेत, राठोड साहेब, आणि ते पण प्रत्येक वर्गामध्ये राऊंड मारतायत. परंतु मी सगळ्या पालकांना एक आवाहन करेन की मुलांना शक्यतो कॉपी होणार नाही याची प्रत्येक पालकांनी काळजी घ्यायची आहे, कारण या ठिकाणी सगळ्या काही गोष्टींची काळजी घेतली जात आहे आणि सगळ्यांनी सहकार्य करावं ही एक नम्र नम्र विनंती करतो. मुलांना त्यांच्या पुढच्या भवितव्याच्या दृष्टीने कॉपी न केलेली केव्हाही चांगली असेल आणि त्यामुळे त्याच्यातनंच मुलं घडणार आहे, त्यांचं भवितव्य चांगलं होणार आहे. यासाठी म्हणून आम्ही सगळ्या मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेतर्फे सगळी काळजी घेतलेली आहे. CCTV कॅमेरे बसवलेले आहेत, तसंच पोलीस यंत्रणेची पण आम्ही सुविधा केलेली आहे. मी परत एकदा सगळ्या परीक्षार्थींना त्यांच्या भवितव्यासाठी ऑल the best म्हणतो.